स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आता टू व्हीलर ग्राहकांसाठी हिरो कंपनी घेऊन आली आहे इलेक्ट्रिकल विदा V one pro, Vida V one plus या दोन इलेक्ट्रॉनिक बाईक बाजारात दाखल झाल्या. राहता येथील साई राजे ऑटोमध्ये इलेक्ट्रिकल बाईकचं लॉन्चिंग मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी या हिरो कंपनीच्या विदा इलेक्ट्रिकल बाईकचं लॉन्चिंग शोरूमचे संचालक अक्षय काळे यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. या इलेक्ट्रिकल बाईकबद्दल बोलताना काळे म्हणाले की हिरो कंपनीने प्रथमच काढलेल्या या विदा V one pro, V one plus दोन इलेक्ट्रॉनिक गाड्यांमध्ये बरेच वेगळे फीचर्स असून मार्केटमधील सर्वात कमी किमतीची ही विदा असणार आहे. तसेच या गाडीची रेंज एकशे दहा किलोमीटर असून आकर्षक डिस्प्ले, रिमोट की ही गाडी ग्राहकांसाठी कंपनीने लॉन्च केली आहे. शोरूममध्ये गाडी दाखल होताच कोपरगाव येथील दत्तात्रय काळे या पहिल्या ग्राहकानं ही गाडी खरेदी केली आहे. पहिली इलेक्ट्रिकल बाईक देताना काळे यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी शोरूमचे संचालक अक्षय काळे, मॅनेजर हसन शेख, ऋषिकेश आहेर, दत्तात्रय काळे, प्रकाश पवार, संकेत तुरकने, देविदास मोरे, आकाश माळी, बजाज फायनान्सचे गणेश आरणे, अक्षय पांडव, विजय टिळेकर, साहिल शेख, शाहरुख पठाण, शिंदे मॅडम, शिवाजी आवारे आदी कर्मचारी, ग्राहक उपस्थित होते.
नमस्कार, मी साईराजेमधून शाहरुख दिलनवाज पठाण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे इलेक्ट्रिक हिरोची विदा स्कूटर. हं? ग्रा ग्राहकांचा प्रचंड मागणी असताना त्यामुळे साईराजेनं आपल्याकडे आपल्या सेवेसाठी आणलेली आहे इलेक्ट्रिक हिरो स्कूटर. दोन डिटॅचेबल बॅटरीसोबत येते. यातल्या बॅटऱ्या डि डिटॅचेबल असल्यामुळे आपण एक बॅटरी घरी अ, ठेवून चार्जिंग करू शकतो व दुसरी यूज करू शकतो. हे त्याचं मेन महत्त्वाचं फीचर्स आहे. बाकी गाड्यांना हा शक्यतो येत नाही. त्याच्यानंतर हिची रेंज आहे एकशे दहा किलोमीटर.
हा, हिला फास्ट चार्जरची सुविधा अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपण ही घरी पण चार्ज करू शकतो. प्र प्लस हिची बॅटरी आपण काढून घरी घराच्या आतमध्ये सुद्धा चार्ज करू शकतो. नंतर हिरोची विदाची ही चावी आहे, जी कीलेस एंट्री सारखी आहे. ही चावी अ, गाडीजवळ आल्यावर गाडी ॲटोमॅटिक ऑन होती व आपण गाडीपासून दूर गेल्यावर हे गाडी लॉक होऊन जाते. अशा नवीन नवीन फॅसिलिटी बरोबर ही हिरोची विदा आपल्या साई राजेमध्ये उपलब्ध झालेली आहे.
मी अक्षय काळे, साईराजे ऑटोमधनं आपल्या अ, साठी घेऊन येत आहे नवीन आपल्या अ, हिरोने आत्ता जस्ट काढलेली विदा व्ही वन प्रो आणि व्ही वन प्लस. ही दोन व्हेरियंटमध्ये येते. दोन व्हेरियंटमध्ये त्याच्यामध्ये अ, जे मोड्स आहेत त्या मोड्समध्ये फक्त फरक आहे. हिच्यामध्ये चार मोड्स आहेत व्ही वन प्लसमध्ये आणि व्ही वन प्रोमध्ये पाच मोड्स आहेत. प्लस आत्ता आत्ताच आमच्या शाहरुखनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये ज्या बॅटरीज आहेत, आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल की बऱ्याचशा कंपन्यांच्या बॅटरीजमध्ये बराच प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे गाड्यांचे स्फोट्स होतात. तसं आपल्या ह्या गाडीमध्ये शंभर टक्के गॅरंटी, ह्या गाडीला कधीही तुमच्या गाडीचा स्फोट होणार नाही, कधी बॅटरी फुटणार नाही. या गाडीची वॉरंटी आहे तीस हजार किलोमीटर किंवा दो अ, तीन वर्ष. जर तुम्ही एक्सटेंडेड वॉरंटी घेतली तर आपण पाच वर्ष या गाडीसाठी वॉरंटी देतोय किंवा साठ हजार किलोमीटर वॉरंटी देतोय. साहेब, तुम्हाला सांगणं सगळ्या ग्राहकांना माझं एवढंच असेल की आपल्या मार्केटमध्ये जेवढ्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात उजवी गाडी हिरोनी ही विदा नावाने बनवली आहे. ग्राहकांनी त्याचा फायदा घ्यावा. सगळ्यात कमी किंमत असलेली ही गाडी आहे. इतर कंपन्यांच्या ज्या काही गाड्या आहेत त्याच्यापेक्षा कमीत कमी किमतीमध्ये ही गाडी जाते तुम्हाला. आणि हिचा जो ॲव्हरेज दिलेला आहे कंपनीनी, जो क्लेम केला आहे एकशे पासष्टचा ॲव्हरेज हिनी क्लेम केलेला आहे. परंतु आपल्याकडे आपल्या रोडच्या कंडिशनच्या हिशोबाने, आपल्याकडे जे ग्राहकांचा जो काय पोर्टफोलिओ आहे त्या हिशोबाने शंभर ते एकशे दहा ही शंभर टक्के गाडी ॲव्हरेज देणार आहे. त्यामुळे तुम्ही हिचा फायदा घ्या. हिच्यामध्ये आणखी एक तुम्ही जर बघितलं, हिचा लुक, हिचा डिस्प्ले सुद्धा सगळ्या गाड्यांपेक्षा उजवा दिलेला आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये डिस्प्ले आहे. त्यामुळे मी ग्राहकांना सगळ्यांना विनंती करेल की आपण एकदा अवश्य साईराजेला भेट देऊन या गाडीची टेस्ट राईड घेऊन आपण या गाडीला आपल्या हिरो विदाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आपण इच्छुकच असाल तर नक्कीच आपल्या शोरूमला भेट द्यावी. त्याचबरोबर आज अ, सगळ्यात पहिले ग्राहक आपण आज अ, बाबांच्या या नगरीमध्ये आपण या विदाचं लॉन्चिंग करून आज आपण आपल्या बाबांच्या नगरीमध्ये सगळ्यात पहिले ग्राहक जे आहेत गणपतीच्या या अ, पावनसंध्येमध्ये आपण आमचे बंधू आहेत, मित्र आहेत दत्तात्रय काळे म्हणून, त्यांना आपण ही पहिली गाडी देत आहोत. त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि असंच भरभरून प्रेम जे ग्राहकांचं कायम असतं आमच्याबरोबर, साईराजेबरोबर, तर ते इथून पुढे पण द्विगुणित व्हावं अशी मी सर्वांना अ, विनंती करतो. आणि या गाडीला रस्त्यावरती चालवताना साईराजे अ, कडे आल्यानंतर जो तुम्हाला अनुभव मिळतो, तसंच ह्या गाडीवरती चालवल्यानंतर तुम्हाला हाच अनुभव ही गाडी चालवल्यानंतर मिळेल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.